नमस्कार, आज आपण साडीला घरच्या घरी गोंडे कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, ही अशी साडी आहे, काठापदराची साडी आहे. हिलाच आज आपण गोंडे बसवणार आहोत. यासाठी आपण गोल्डन कलरच्या रिंगा घेणार आहोत आणि साडीच्या कलरचा दोरा घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा साडीचा पदर आहे. आपण या ज्या गोल्डन रिंगा आहेत याचाच वापर करून खूप छान असे आज गोंडे घरच्या घरी तयार करणार आहोत. हा दोरा आहे, याला सिल्क थ्रेड म्हणतात व गोंड्याचा दोराही म्हणतात. याचाच वापर आज आपण येथे करायचा आहे व खूप छान असे गोंडे तयार करायचे आहेत. व हात शिलाईसाठी म्हणजेच आपण जे गोंडे तयार करणार आहोत ते साडीला व्यवस्थित बसवण्यासाठी आपण हात शिलाईचा जो धागा आहे तो येथे वापरणार आहोत. हे पहा, आपण आता साडीचे पूर्ण माप घ्यायचं आहे. आपली साडीची उंची आपण पाहायची आहे किती आहे, 44 याची उंची आहे. आपण 4-4 इंचावरती साडीला गोंडे बसवून घ्यायचे आहेत. आपण येथे खडूनी 4-4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पहा, आपण इथे 4-4 इंचाची मार्किंग करूया. तुम्हाला जर गोंडे जवळजवळ हवे असतील तर तुम्ही 3-3 इंचावरती मार्किंग करू शकता किंवा 2-2 इंचावरसुद्धा तुमच्या तुम्ही आवडीनुसार गोंडे बसवू शकता. हे पहा, मी येथे 4-4 इंचावरती हे गोंडे बसवून घेत आहे. 3.5 इंचावरती जरी आपण बसवले तरीही ते गोंडे खूप छान दिसतात. हे पहा, आपण येथे मार्किंग करून घेतलेले आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. व्हिडिओमध्ये खूप छान आणि छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. आपण एक वही किंवा पुठ्ठ्या घ्यायचा, त्याला या गोंड्याचे म्हणजेच या धाग्याचे 120 वेढे आपण घ्यायचे आहेत. म्हणजे आपला गोंडा हा खूप छान आणि भरगच्च येतो. तुम्ही येथे 150 धागेसुद्धा घेऊ शकता, म्हणजे ते दुहेरी घेऊन ते आपले 300 होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 120 घ्या किंवा 150 घ्या. हे पहा, हे इथे 150 धागे घेतलेले आहेत मी. आता हे दुहेरी आपण केले की हे 300 होतात. आणि तुम्ही गोंड्याची साईज तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे, लहान मोठी जशी आवडेल तशी ठेवा. मी येथे गोल्डन रिंगा ह्या कापणी आकाराच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशा आवडतील तशा घ्या. गोलसुद्धा वापरू शकता, चौकोनी मिळतात चौकोनीसुद्धा वापरू शकता. दुसऱ्या अजून वेगवेगळ्या आकारांच्या भेटतात त्या वापरल्या तरी येथे चालणार आहे. हे पहा, आपण धागा कट करून घेतलेला आहे व त्याच्या टोकांना फेविकॉल चिटकवून घेतलेला आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस गोंडे तयार करतो त्यावेळेस तो धागा पांगत नाही व आपले गोंडे व्यवस्थित बसतात.
हे पहा, आपण हा धागा असा घेतलेला आहे, आपण तो कट करायचा आहे व रिंगामध्ये घ्यायचा आहे आणि आपण आपली गोंड्याची उंची जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी ठेवायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण एवढी उंची ठेवलेली आहे याची. आता हा आपण धागा येथे सुई व दोऱ्याने, हाचेल्याची सुई आणि दोरा जो घेतलेला आहे त्यांनी आपण ह्या धाग्याला व्यवस्थित अशा गाठी मारून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपण हे असे एकसारखे गोंडे तयार करून घ्यायचे आहेत व नंतर न ते गोंडे आपण साडीला शिवून घ्यायचे आहेत. ही जी आपली रिंग आहे याला वरच्या बाजूला होल आहे, यामध्ये आपण धागा गुंतवून आपण ते साडीला व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. आपण धागा घेताना चाहेरी हात शिलाईचा धागा घ्यायचा आहे. हे पहा, हे अशी याला गाठ घ्यायची आहे, म्हणजे गोंडा आपला लवकर निघत नाही, खराब होत नाही किंवा तुटत नाही. हे पहा, हे असा आपण गोंडा तयार केलेला आहे. आता ह्याचा खालचा जो धागा आहे तो आपण असा व्यवस्थित कट करून घ्यायचा व त्याची जे धागे वर खाली वाकडे तिकडे झालेले आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हा गोंडा आज तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोंड्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. घरच्या घरी खूप छान असा छोटासा आपण आपला बिझनेस करू शकतो. हे पहा, आपण आता हा गोंडा इथे शिवून पाहूया. मी तुम्हाला गोंडा शिवून दाखवते. हे पहा, आपण जो धागा घेतलेला आहे त्या धाग्यामध्ये ही रिंग आपण ओवून घ्यायची आहे. आपण येथे आता हात शिलाईची सुई व धागा घेऊन या रिंगमधून ओवून घ्यायचा आहे व त्याची व्यवस्थित अशा 2-3 गाठी या रिंगेला घ्यायच्या आहेत त्या धाग्याच्या, म्हणजे आपण जो गोंडा बसवणार आहे तो व्यवस्थित असा बसून जातो व लवकर निघत नाही किंवा बांगडीत वगैरे अडकला तर तुटत नाही. यासाठी आपण या धाग्याच्या 4-5 वेढे येथे घ्यायचे आहेत. हे पहा, ह्या अशा गाठी मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे आपण असा धागा यातून ओवून घ्यायचा आहे व व्यवस्थित असा हा गोंडा आपण जिथे पिको केलेला आहे साडीला त्याच्याचबरोबर खाली हा शिवून घ्यायचा आहे. हा शिलाईचा धागा चाहेरी करून आपण इथे वापरायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला खूप छान छान अशा डिझाईन तयार करता येतात. हे पहा, खूप सुंदर सुंदर डिझाईन मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, अशा आपण इथे गाठी याला देऊन घ्यायच्या आहेत व राहिलेला दोरा कट करून घ्यायचा आहे.
खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. हे पहा, हा असा आपला खूप छान असा गोंडा तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा गोंडा आपण तयार केलेला आहे. आपण संपूर्ण साडीला असेच गोंडे या पद्धतीने बसवून घेतलेले आहेत. हे पहा, हे असे आपण गोंडे बसवलेले आहेत. आजचा हा गोंड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही अशी गोंड्याच्या डिझाईन आपण केलेली आहे. ही अशी साडी आहे आपली, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आज आपण तयार केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.